नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी प्रदीप तुपे, UPL advanta seeds चारा विभाग इंदापूर प्रतिनिधी.
नमस्कार.
आज इंदापूर तालुक्यातील रुई बाबीर या गावामध्ये मी आलेलो आहे आणि माझ्यासोबत आत्ता विजय गलांडे हे आमचे जुने शेतकरी आहेत आणि त्यांनी त्यांच्या रानामध्ये मेगा स्वीट हे वाण आहे, ज्वारीचं जे वाण आहे त्याची पेरणी केलेली आहे. आज या मेगा स्वीटबद्दल ते त्यांचे मनोगत व्यक्त करणार आहेत, तर आपण एक जाणून घेण्याचा प्रयत्न करूया.
नमस्कार. नमस्कार.
दादा, आपलं नाव, पत्ता आणि मोबाईल नंबर सांगा.
माझं नाव विजय रोहिदास गलांडे आहे. गाव रुई बाबीर, तालुका इंदापूर आहे आणि फोन नंबर 7758952020.
आता रानामध्ये तुम्ही काय लावलेलं आहे,
आम्ही advanta कंपनीचे मेगा स्वीट नावाचे कडवळ लावलेले.
कधीपासून लावताय,
हे आम्ही 2 वर्षापासून लावतो.
तुम्हाला ह्याची माहिती कुठून भेटली?
आम्हाला ह्याची माहिती आमची ते एक दुकानदार आहे शिंदे सर म्हणून इंदापूरला, त्यांच्यापासून घेतली.
हां हां,
रिझल्ट असा आहे की ह्यानं त्यांनी आपण फॅटसुद्धा वाढते त्याच्या संगत आणि पुरवायला सगळ्या पिकांपेक्षा जास्त हे पुरवलं जाते, जास्त आहे.
उत्पन्नता जास्त आहे इतर पिकां.
तुम्ही ज्वारी म्हटला तरी ह्याला काय ज्वारी लागलेली आहे फुल.
या ठिकाणी आपण कणीस बघू शकतोय. साधारणतः हाईट किती असेल याची?
ह्याची हाईट तरी 11 ते 12 फूट आहे.
किती एकराचा प्लॉट आहे तुमचा?
तो 0.75 एकराचा प्लॉट आहे.
0.75 एकर आहे. आता मुरघास करायचं म्हटलं तर किती टनापर्यंत जाईल?
0.75 एकर तरी 15 टनापर्यंत, 11 ते 15च्या दरम्यान.
आणि इतर शेतकऱ्यांना तुम्ही काय सल्ला देऊ शकता?
सल्ला ही देऊ शकतो की मकेपेक्षा लवकर येणारे पीक 2.5 महिन्यात घालू शकतोय आपण, असं ही पीक आहे. आणि दुधाची क्षमता बी मकेपेक्षा जास्त ह्याने वाढते आहे आणि दुसरी याच्याने फॅट वगैरे बी वाढत आहे. कमी पाण्यावर, अति कमी पाण्यावर येणारे पीक आहे मकेपेक्षा.
दुष्काळात चाऱ्याची, हिरव्या चाऱ्याची खूप टंचाई असते, तर दुष्काळामध्ये येऊ शकते काही
हो, त्यांचे हो पूर्ण येऊ शकते आणि कमी पाण्यावर जास्त उत्पन्न निघू शकतं आहे.
कमी पाण्यावरती? हिरवा चाऱ्याचा प्रश्न मिटू शकतोय दुष्काळासाठी.
हो, मिटू शकते.
बरोबर.
लवकरात लवकर लोकांनी ह्याची जास्त प्रमाणात लागवड करावी.